ची बचत होते.
सेवा या प्रकल्पची सुरुवात भंडारा पोलिसनी केलेली आहे. या उपक्रमच्या माध्यमातून तक्रारदारांची जे तक्रारबद्दल माहिती प्रत्येक टप्प्यामध्ये व्हॉट्सअपवर मिळणार. सेवा प्रणालीच्या माध्यमातून तक्रार अर्ज अर्ज शाखामध्ये आल्यानंतर काही मिनिटात पोलीस स्टेशनला अर्ज रवाना होते. पोलीस स्टेशनला अर्ज मिळाल्यानंतर त्याच्यावर जलद गतीने कार्य होते आणि तक्रार अर्जवर काय झाला याची माहिती व्हॉट्सअपच्या माध्यमातून नागरिकांना स्वतः मिळते. पोलीसमध्ये गुड गव्हर्नन्स, ट्रान्सपरन्सी आणि अकाउंटेबिलिटी वाढवणारा प्रकल्प म्हणजे सेवा.